या ठिकाणी उपस्थित असलेले आगमन होत आहे. त्याचप्रमाणे या परळी गणाचे उमेदवार वसंतराव भंडारे यांचंही आगमन होत आहे. या सर्वांचं या धावली गावामध्ये सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. त्याप्रमाणे परळी गणाचे उमेदवार शोभाताई लोटेकर यांचंही आगमन झालेलं आहे. आपलं सहर्ष सहर्ष स्वागत.
तिकडे जाणार आहे.
या ठिकाणी
हे मोठं कर्तव्य आहे. भैयाने जो आपल्याला जिल्हा परिषदसाठी उमेदवार भैया आहेत, तसेच आपले पंचायत समिती परळी गणासाठी वसंतबापू भंडारे आणि कारी गणासाठी आपल्या शोभाताई लोटेकर, खूप चांगले उमेदवार भैयांनी आपल्यासाठी दिलेले आहेत आणि स्वतः आपल्या भैया कार्यक्रमासाठी किंवा आपल्याला उमेदवार जिल्हा परिषद सदस्य म्हणून लाभणार आहेत. सर्वांना माहिती आहे, आता जो सध्या आपल्या राज्यात केंद्रात भाजपचं सरकार आहे आणि राज्यात सुद्धा भाजप सरकार आहे आणि जिल्हा सुद्धा भाजपमय झाला पाहिजे या दृष्टीने आपण सगळ्यांनी वाटचाल केली पाहिजे. इथून पाठीमागची भरपूर सरकार आली, परंतु महिलांचा विचार करणारा असं हे एकमेव सरकार आहे भाजप. विविध योजना असतील थेट महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. आपण म्हणतो आपल्या घरामध्ये एखादा असतं आपल्या हक्काचे पैसे म्हणले तर फक्त आपल्या भावाने दिलेली ओवाळणी ते आपण आपल्या हक्काची म्हणतो. मिस्टरांनी किती दिले तर त्याला जी किंमत नसते ती आपल्या भावाने दिलेल्या पैशाला किंमत असते. म्हणजे शासनानं आपल्याला एक बहिणी, लाडक्या बहिणी म्हणून जे आपल्याला 1500 रुपये चालू केले आहेत याचा आपल्याला अभिमान वाटतो. पैसे थोडे असू द्या पण ते वेळेला येतात किंवा जे आपुलकीनं दिलेलं असतं याचं प्रेम वाटतं. याच्या व्यतिरिक्त अजून कितीतरी योजना आहेत शासनाच्या ज्या थेट महिलांपर्यंत आहेत. ST मध्ये अर्धा पास असू द्यात किंवा जे 50% आरक्षण आहे, अशा विविध योजना आपल्यात आहेत.
त्यामुळं आपल्या सर्वांना त्यांनी भरपूर दिलेलं आहे, पण आपण आता त्यांना काहीतरी देण्याची वेळ आहे. तर आता भैया सदस्य नसून सुद्धा खूप चांगल्या प्रकारची कामं आपल्या या दुर्गम भागात झालेली आहेत. पर्यटनाच्या दृष्टीनं पाहिलं तर आपला डोंगराळ भाग होता. गेली 20-25 वर्षापूर्वी पाहिलं तर इकडे एक जण येणं किंवा एकटी गाडी येणं सुद्धा भीतीदायक होतं, परंतु एवढे चांगले रस्ते केलेले आहेत की याच्यातून आपल्याला म्हणजे कुठेही जायचं म्हणलं तर साधा सोपा मार्ग होतो आहे. तर मला एवढं सांगू वाटतं की सर्वांनी एक पूर्णपणे आत्मविश्वासाने एखाद्या कर्त्या माणसाच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. भैया निवडून येणार याच्यात प्रश्नच नाही, परंतु आपल्यातला जिल्ह्यातून एक नंबरच्या लीडनं भैयांना निवडून द्यायचं आहे. भैया निवडून आल्यानंतर नुसतं जिल्हा परिषद सदस्य न राहता आपल्या जिल्ह्याचे उपाध्यक्षपद भैयांना भेटणार आहे. त्यासाठी जेव्हा आपण निवडणूक लढवतो तेव्हा प्रत्येकाचं एक लक्ष केंद्रित होत असतं की बाबा आपण कितीच्या लीडनं आलेलो आहे. प्रत्येक प्रतिस्पर्धी असतात, त्याच्यात कॉम्पिटिशन असतं. तर असं भैयांना कोणी म्हटलं नाही पाहिजे की बाबा भैयांपेक्षा लीड कुणाला भेटलं नाही पाहिजे. म्हणजे एवढं आपण अग्रेसर राहून सगळ्यांनी भैयांना लीड देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भैयांबरोबर या दोन्ही उमेदवारांना सुद्धा बाबांनी सांगितल्याप्रमाणे या दोन्ही उमेदवारांना सुद्धा चांगलं लीड देऊन आपण आपल्या गटातून निवडून दिलं पाहिजे. धावलीकरांचं प्रत्येक वेळी सहकार्य असतं. गेल्या पंचवार्षिकला आम्ही स्वतः उभी होते पंचायत समितीला. यातील सर्वच ग्रामस्थ आहेत ते खूप धडपडे आहेत की बाबा आपल्या गावच्या काही व्यथा असतील तर भैयांपर्यंत जायचं, त्याचा पाठपुरावा करायचा. भैया सुद्धा त्यांच्या कामांची दखल घेऊन त्या कामांची पूर्तता करतात. तर सर्व ग्रामस्थांना, धावलीकरांना मनापासून विनंती करते, आपल्या केंद्रावरचं पूर्णपणे मतदान हे कमळ या चिन्हाला झालं पाहिजे. आणि जे भैयांचं बक्षीस आहे बाबा, जे गाव एक नंबरचं पडेल तर त्यांनी सांगितलंय जिथं एकही मत फुटणार नाही त्या गावाचा प्रथम विचार केला जाईल. तर त्या क्रमांकामध्ये आपलं दुर्मिळ भाग गाव आहे ते आलं पाहिजे. धावली म्हटलं तर आमचा माहेर म्हटलं तर हे पूर्ण पठार आमचं माहेरच समजतो. ही लोक सुद्धा तेवढी प्रेमळ आहेत आणि विश्वासाला जागणार आहेत. पूर्णपणे विश्वास देते धावलीकरांच्या वतीनं की खूप चांगल्या प्रकारचं मतदान हे आपल्या दोन्ही उमेदवारांना होईल. येत्या 7 तारखेला आपल्याला निवडणूक आहे, तर सर्वांनी यांना तसेच वसंत बापूंना प्रचंड बहुमताने विजयी कराल एवढी आशा बाळगते. संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यांचा आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
की आपण कुठेही भूलथापांना बळी न पडता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये कमळ या चिन्हावर आपण बटन दाबायचं आहे. बाकी संपूर्ण या परिसरातील कायापालट हा होणारच आहे. नवीन महाबळेश्वर या ठिकाणी आपल्या ह्या संपूर्ण परिसराला डिक्लेअर झालेला आहे. पर्यटनाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. जंगली प्राण्यांच्या त्रासामुळे शेतीचं थोडंसं नुकसान होतंय. हे सर्व आपल्या दोन्ही राजांना राजू भैयाला तसेच या परिसरातील प्रमुख कार्यकर्त्यांना त्याचं ज्ञात आहे. त्यामुळे या ठिकाणी पर्यटनासाठी कशी जास्तीत जास्त वाव मिळेल या दृष्टीनं प्रयत्न चालू आहे. छत्रपती शिवरायांनी या परिसरातून घोडदौड करत स्वराज्याची निर्मिती केली आणि त्या भूमीमध्ये आपण सर्वजण जन्माला आलो, हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. आणि आपल्याला छत्रपती शिवरायांच्या वारसांच्या सानिध्यात वावरण्याचं आपल्याला सतत भाग्य मिळतं. त्यामुळे आपण या परिसरातील आपल्या नेत्यांच्या पाठीमागं, आपल्या दोन्ही राजांच्या पाठीमागं राहणं हे आपलं परम कर्तव्य आहे. आणि शेळकेवाडीपासून ते हा परिसर, हा दुर्गम भाग संपूर्ण जिल्ह्यामध्ये, जर आता मी पूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यरत होतो, त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहिलं तर हा आपला एकमेव परिसर असा आहे की हा जिल्हा परिषद गट असा आहे किंवा आमदारकी खासदारकीचा असा गट असा आहे की या डोंगर भाग आहे. आणि शेळकेवाडीपासून ते इकडे तांबी जुंगटी जळकेवाडीपर्यंत आणि तिकडे एकवीव म्हणजे खाली घाटाई मंदिराच्या पलीकडं तो भाग, तसेच इथं खाली आलवडी पाटेघर पलीकडं वडगाव चाळी ह्या सर्व गावं दुर्गम भागातील गावं केवळ आणि ह्या आपल्या ह्या दोन्ही राज्याच्या माध्यमातून रस्त्याच्या जाळ्याने जोडलेली आहे. धरणग्रस्ताचे प्रश्न असतील या ठिकाणी धरणग्रस्ताचे प्रश्न पूर्वीपासून उचलून धरणारे, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत आणि बापू या सर्वांच्या प्रयत्नातून आपण सर्वजण या ठिकाणी आपल्याला एकच ध्येय ठेवायचं आहे की आपण कमळ या चिन्हावर बटन दाबून या उमेदवारांना निवडून द्यायचं आहे. या एवढ्या या दुर्गम भागामध्ये या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी, आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणी आल्या, सर्वांचं मी स्वागत करतो आणि माझं मनोगत थोडक्यात बंद करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया या स्टेजच्या आहोत, कृपया आपण सर्वांनी या स्टेजच्या समोर या. या ठिकाणी आपले लाडके लोकप्रिय उमेदवार राजू भैया भोसले आणि त्याचप्रमाणे परळी गटाचे उमेदवार वसंतराव रामचंद्र भंडारे बापू आणि त्याचप्रमाणे कारीगणाच्या उमेदवार शोभाताई लोटेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येनं आलेला आहात. हा कार्यक्रम झाल्यानंतर मग भैया साहेब सांगितलं आपल्याला भोजनाची व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी भोजन व्यवस्था आपण करू नक्की. अगदी कृपया आपण सर्वांनी समोर या. हा, मागच्या मंडळीबद्दल मी सूचना आहे बरं का. आता आम्ही काय म्हणलेलं सर तुम्ही समजून घ्या. या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक स्वागत धावली ग्रामस्थांच्या वतीनं. आत्माराम जाधव साहेब आमचे मार्गदर्शक आहेत. हा कार्यक्रम आणि पुढचा कार्यक्रम तो अंतिमाचा आहे, तो संपला की भैया सांगतील तुम्हाला कुठे जेवायचं. या ठिकाणी आत्माराम
या ठिकाणी दुसरे उमेदवार भंडारे बापू यांचं सत्कार दिनकरराव जाधव यांच्या हस्ते होत आहे. शोभाताई लोटेकर यांचाही सत्कार पोलीस पाटील.
या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य बबनराव देवरे यांचाही सत्कार होत आहे. या ठिकाणी वाघेश्वरी विद्यालय
सर्व भागातून आलेले सर्व कार्यकर्ते, प्रचारक यांचं मी धावली ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामस्थ मंडळ धावली यांच्या वतीने आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे आपले उमेदवार भैया साहेब, त्याचप्रमाणे आपले वसंत भंडारे साहेब, त्या लोटेकर मॅडम या उमेदवारांचं मी आमच्या ग्रामस्थ ग्राम विकास मंडळ धावली यांच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. आता जास्ती बोलण्याचं कारण मला प्रथम सांगितले की जास्त काय बोलू नका, भैया साहेबांना उशीर झालेला आहे आणि मी खरोखर त्यांचं मार्गदर्शन आपल्याला पाहिजे आहे, ते भैया साहेबांचं मार्गदर्शन आपल्याला घडावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज या धावली या ठिकाणी प्रचार दौऱ्याचे या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आजच्या या प्रचार दौऱ्यामध्ये आपल्या सर्वांचं आधारस्थान, ज्यांनी विकासाची गंगा ह्या डोंगर भागामध्ये आणि सगळ्या कार्य आपले विकासक नेतृत्व आदरणीय राजूभैया भोसले, त्याचप्रमाणे या ठिकाणी मंचावर असलेले सर्व आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपण सर्व मतदार राजे आहात आणि मतदार राजे आहात, आम्ही आपले सेवक आहोत आणि म्हणून आपली सेवा करण्याची संधी आम्हाला मिळावी म्हणून आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून या ठिकाणी आमच्या तिघांना आपली सेवा करायची संधी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळं ही सेवेची संधी आम्ही दवडणार नाही. आतापर्यंत बाहेरच्या बाबतीत प्रत्येक गावामध्ये आपण गुणगान ऐकलं, त्याचं कारण असंच आहे की कुठलंही गाव विकासापासून वंचित राहिलेलं नाही आणि आता राहिलेला विकास त्यांच्याच माध्यमातून, दोन राज्यांच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. आतापर्यंत सर्व लोकांना अडीअडचणी घेऊन तुम्हाला सातारला यावं लागत होतं, आता ही तशी परिस्थिती राहणार नाही. आम्ही स्वतः उमेदवार आपल्या गावामध्ये आपल्या अडीअडचणी जाणून घेऊन बहिणांच्या आणि दोन्ही राज्याच्या माध्यमातून सोडवण्याचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहोत. गावात प्रत्येक विकास झालेलाच आहे, विकास हा कायम होत राहतोय आणि म्हणून याही पुढे आपण विकासाला साथ द्यायची आहे. या ठिकाणी जे काय उमेदवार कोण येत असतील, कोण आहेत मलाही माहित नाही, भैयालाही माहित नाही, परंतु
तो गावामध्ये येत असताना त्यांनी आपल्या गावासाठी काय केलंय, काय विकास केलाय याची थोडीशी जाणीव तुम्ही करून घ्या. आणि त्यांनी जर काही चांगलं विकास काम केलं असेल तर जाणून घ्या. कारण भैया बाबा उदयनराजे यांच्या पलीकडे या भागामध्ये कोणीही विकास केलेला नाही. आणि म्हणून आपलं अमोल मत वाया न घालवता विकासाला आपण मत द्या आणि आमच्या तिन्ही उमेदवारांना बहुमताने निवडून द्या, अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. धन्यवाद. मी थांबतो.
सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, आपले लोकप्रिय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून ज्यांना या आपल्या परळी पंचायत समिती गणात उमेदवारी मिळाली, भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आदरणीय भंडारे बापू, आपल्या कार्यगणाच्या भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार शोभाताई लोटेकर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं इथं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सातारा जिल्हा परिषदचे माजी सदस्य, आमच्या सर्वांचेच महाराष्ट्र आदरणीय भिकू अण्णा भोसले, पठार भागाचे भाऊसाहेब महाराजांचे एक जुने सहकारी, आमचे सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय शंकर आप्पा चव्हाण. आप्पा, तुम्ही जेवढा विकास केला तेवढा अजून इकडे जमला नाही, पण तुमच्याच मार्गदर्शनाखाली इकडे प्रयत्नशील आम्ही आहे. ते शंकरआप्पा चव्हाण. मी सकाळीच घाटादेवीच्या मंदिरात सांगितलं, चांगलं पेरलं की चांगलंच उगवतं. गेल्या 5 वर्षात 6 वर्षात दादांच्या नेतृत्वाखाली आमच्या जिल्हा परिषदच्या सदस्या कमलताई चव्हाण यांनी, कमलताई जाधव यांनी कुठलंही राजकारण न करता समाजसेवा केली, म्हणून दादा तुमच्या दोघांना मनातून धन्यवाद देतो. तुम्ही लोकांचा चांगला मिसाळ म्हणून सगळी जनता एकत्र आली. पुढच्या 5 वर्षानंतर हे सगळे एका छत्राखाली काम करतात, त्याला त्यांच्यामुळे मिळालं ते आपल्या कमलताई जाधव, आपल्या या पंचायत समिती गणाच्या दुसऱ्या जिल्हा परिषद सदस्य आले आपल्या दगडेताई, त्याच पद्धतीनं मी जिला नेहमी अन्नपूर्णा म्हणतो. मी बरेच वेळा सांगितलं की विद्याला एक अर्धा तास सांगायचं, विद्या एक 20 एक जण आम्ही जेवायला भेटते, या म्हणा, काय अडचण नाही. ती आपल्या पंचायत समिती गणाची पंचायत समितीच्या विद्याताई, दुसरे आपले या पंचायत समिती गणाचे बबनराव देवरे दादा, त्याच पद्धतीनं आमचे ॲडव्होकेट देशमुख साहेब, त्याच पद्धतीनं भाऊसाहेब महाराजांचे एक जुने कारीचे सरपंच मोरे, मार्केट कमिटीचे वळीनं 2 संचालक उमेदवार बघा. आपल्या भागाला संधी कमी मिळते म्हणते ती, खाली वर आता लोकांचं चाललंय बघा, वरच दिलं खालीच दिलं, आपण माणसांनी नेतृत्व केलं, काहीतरी चुकीचं सांगायचं चाललंय. हे दोन्ही संचालक बापू आहे, इसुब आहेत, कारखाने संचालक आमचे राजेंद्र घोरपडे आहेत, महेश बापू आहेत, सर्व प्रमुख मंडळी इकडं आमचे देवरे गुरुजी आपल्या भागातला नगरसेवक म्हणून संधी करायची काम मिळाले विक्रम शिंदे, आमचे रोडचे सगळे मागे बरेच जण सगळे सुरेश, अजय, काशीद मागे, प्रवीण शेख, सर्व मंडळी खरं माझ्यावर प्रेम आहे. आणि सांगितलं आपण सगळं ब्रह्मदेव मोरे माझे गुरुजी आहेत ती, त्यांना त्यांची काही मेहरबानी करतात का प्रचार आले ना, त्यांची जबाबदारी आहे ना गुरुजी. त्यांना ब्रह्मदेव मोरे गुरुजी, माझ्या माता भगिनी, सर्व तरुण मित्र, बंधू आणि भगिनींनो, तर आपण या ज्या परिसरात वाघजाईच्या परिसरात आपण मंदिराच्या आपण एकत्र जमलोय. धावलीचं जसं दिनकर दादा तुम्हाला माहिती आहे परिस्थिती काय होती. रस्ता करायला म्हणलं की वन विभागाने गुन्हे दाखल केले, काम करायचं नाही म्हणले, पोकल्याने जप्त केला. शेवटी आयडिया केली आपण, रात्री 12 वाजता पोकलेन आणला, JCB आणला, डंपर आणला आणि रातोरात रात्री 12 ते पहाटे 4 काम करून घेतलं. आता उचला म्हणलं तुला काय करायचं तुम्ही करा. आणि मी ह्या रस्त्याचं धावलीचं सुरू केलं आणि धावलीचा रस्ता पूर्ण केला. गेल्या वेळेला मी जाधवतांच्या प्रचारात जाऊन माझा वर्गमित्र लक्ष्मण दडकेवाडीचा, मला त्या डोळ्यातनं पाणी आलं, म्हणलं भैया माझ्या गावात रस्ता नाही, मी कसा येऊ म्हणला इकडं. म्हणलं लक्ष्मणा थांब, पुढच्या वेळेला तुझ्या गावात डांबर रस्त्यावर येणार. आम्हाला सात साहेब म्हणे की आता त्या गावात डांबर रस्ता झाला दडकेवाड्याला. आणि मी आभार मानून या धावली ग्रामस्थांचं, कुणी 1 रुपया मोबदला मागितला नाही, सो खुशीने जागा दिली, 3 किलोमीटर रस्ता झाला. त्यामुळे धावली ग्रामस्थ सगळ्यांनी टाळ्या वाजवा. नाहीतर आता वर आपण चांगलं एवढं परिस्थितीत काम करतोय, नको ते आता फायदा झाला पाहिजे. ते मी सांगतो की पुढे की मला येतोय मी. आता रस्त्याला आपण ठोसेला काम चालू की ही आता नवीन आलेली त्याचा हे मिळाला पाहिजे, त्याचा मोबदला मिळाला पाहिजे, असं करून राजकारण करते ती. आपण ठोसेला 5 एकर जागा दिली, त्या जागेची किंमत आता कोट्यात आहे, त्याचा आपण ग्रामीण रुग्णालय करतोय. आता कोण गुंठाभर जागा देणार. त्यामुळं या मंडळींनी अतिशय प्रामाणिकपणे सहकार्य करून हा विकास झाला. आपलं आलवडी धावलीचं काम सुरू केले दादानं, फॉरेस्टची परवानगी म्हणजे अंकुशला माहिती आपल्याला गेल्या 8 दिवसात फॉरेस्टची परवानगी मिळाली. आता पुढच्या वेळेला येणार ना मी धावलीला, इथनं वर येणार, आलवडीतनं धावलीला वर येणार, त्या डांबर रस्त्यानं वर येणार. तुमच्याकडे तुम्ही जेवायचं तुम्हाला आत्मा दादा. त्यामुळे या रस्त्याचं सुद्धा आपण या पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करणार आहे. ही सगळी कामं पूर्वी आपल्याला दुसऱ्याकडनं मंजूर करून आणायला लागायचं, आता कामं मंजूर करायचे अधिकार आपल्याला आहेत. आपले महाराज मंत्री आहेत, आता काय कुणाला मागायला जायचं नाही आत्माराम दादा, तुम्ही सांगायचं हे मंजूर नाही मंजूर झालं तर आपण म्हणून द्या की तुम्ही इथं शब्द द्यायचा की अंतर्गत कॉन्क्रिटीकरण मंजूर, तुम्ही सांगितलं मंजूर, तुम्ही सांगितलं स्मशानभूमीत आपण तिकडे बांधली, अजून त्याला रस्ता लगेच करून टाकायचा. आता कुणाला मागायला जायचं, तुम्ही सांगाल, तुम्ही सगळे मंत्री आहे, आपण तुम्ही सगळे मंत्री आता हे कार्यकर्ते, कारण सगळ्यात जास्त मतदान या परळी भागाने शिवेंद्रराजांनी दिलेलं आहे. सगळ्यात जास्त मतदान लोकसभेला उदयनराजेंना आपल्या परळी भागात दिलेलं आहे. 11 वाजेपर्यंत खालीवर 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 होतं, 11:30ला आपला दणका बसला की 35 उदयनराजे जिंकले.
समोरच्या उमेदवारानं गुलाल उधळला होता, हाय तशी तोड घालून आत गेली. त्यामुळे परळी भागाला एक वेगळं अर्थ आहे. दोन्ही महाराजांच्यावर प्रेम आहे. आता दोन्ही पण महाराज माझं ऐकते ती. पहिले एक महाराज ऐकत होतं, आता दोन्ही ऐकते ती. दोघांना सांगितलंय. त्यामुळे आपल्या गावची प्रत्येकाने जबाबदारी घ्यायची. ही निवडणूक महत्वाची आहे. निवडणूक मी मनात आणला तर बिनविरोध केली असती, पण मी केली नाही. म्हणजे एकदा प्रत्येकाला जागा दाखवायची आणि कोण आपलं आणि कोण परक हे बी कळलं आपल्याला. तुझं स्वामी बी माझा आणि गोमे बी माझा, सगळीच माझी, निष्ठावून राहतोय माग. काय ती म्हण आहे ना, पतिवर्ता काय मागे विकाशी काहीतरी म्हण आहे. त्यामुळं असं काय होता कामा नये म्हणून आपण निवडणूक लावली. त्यामुळे या निवडणुकीला विशेष महत्व आहे. या निवडणुकीला प्रत्येकाने आपल्या गावची जबाबदारी घ्यायची. आपल्या गावचं एक मत जाता कामा नये. ज्याला अक्कल नाही, ज्याला काय कळत नाही, काय एखाद्या एक निवडणूक लढली की पुढच्या वेळेला पळून जायचं असतं, परत लोकांच्या समोर जायचं नसतं. गेल्या वेळा इथला शिवाजी एक उभा राहिला बाबाजी विरुद्ध, थोडी मतं घेतली, आता कुठे अमित कदम उभा राहिला तर बाबांच्या गाडीतनं मागणी करतोय. हे निवडणुकीवर पण आम्ही गेले 25-30 वर्ष आम्ही सर्व मंडळी तुमच्याकडे येतोय मतं मागायला. अण्णा 25 वर्ष येतात, आपले शेळके सर आहेत, बुवा आहेत, ही सगळी अण्णाने गेले 30 वर्ष राजकारणात आहेत, आप्पा भाऊसाहेब महाराजांच्या बाजूला राजकारणात आहेत, दादा आहे राजकारणात, बुवा, ही सगळी मंडळी 25-30 वर्ष 25-30 वर्ष काम करणारी मंडळी आहेत. त्यांना कुठे तोंड दाखवायचं, परत तुमच्या समोर येते. पण समोरचे उमेदवार निवडणुकीमध्ये आपल्या गावाला कमीपणा द्यायला येणार, 4-2 मध्ये कुठले पाहुणे नाते करून मागणार, त्याला कशाला भूलथापाला बळी पडायला नाही. आपल्या गावचा सर्वांगीण विकास करायचा असेल, इथं रात्रीचा असं हल्ला केला तर कोण येत नाही. अप्पा दादा बरोबर आहे ना? हल्ला झाला की जाधव पहिले फोन करतात, भैया हल्ला झाला. मग भैयांना हाय तसं पहिले सिव्हिलला जायचं, बेड तयार करायचं, पेशंट येणार, ही त्या पेशंटची पाहिजे सोय. आता तसं वास्तविक अस्वलाचा हल्ला झाला त्याच्या क्षेत्रात गेल्यावर मदत मिळत नाही, आपल्या क्षेत्रात झालं तर. पण आपण अस्वल जाधव आपल्या गावात आणतो. त्या वन विभागाच्या फरक आहे, कुठं आलो तो अस्वल जावली, अहो आमच्या दारात त्याला लगेच पंचनामा करून 3-3 लाख रुपये आपण मंजुरी लोकांना मिळवून दिली, 3-3 लाख रुपये मदत लोकांना मिळवून दिली आहे. हातानं स्वतः मी त्या रक्ताचं उचललेल्या महिलांना मी दवाखान्यात घेऊन गेलो. अशी कामं करायला कोण येत नाही. प्रत्येकाच्या सुखदुःखात कोरोनाच्या काळात माझ्या लक्ष्मीच्या घरात लोकांना कोरोना झाला, कोण नव्हतं, अँब्युलन्स नव्हती, काय नव्हती, संतोष दादांनी डंपर पाठवला, त्याच्या अख्ख्या घरातली 15 माणसं ताताला नेली, बरी केली, माघारी पाठवली. सगळं अख्खं कुटुंब बाधित होतं. त्या काळात कोण नव्हतं. ही मंडळी निवडणुका लागल्या की येणार. त्यामुळे आपण प्रत्येकानं जबाबदारी घ्यायची. आपल्या गावचं सगळं मतदान, सगळं मतदान बापूला आणि मला द्यावं ही विनंती करायला आलोय. एवढ्यासाठी मतदान द्यायचंय की आता आपल्याला जंगली जनावर त्रास होतोय. चंद्रपूरला देशमुख साहेब त्या ताडोबा बिडोबामध्ये 2 लाख माणसं बघायला गेलं, 2000 माणसांना वाघ दिसतो, पण 2 लाख लोक फिरायचे तिथं. तसं आपण बाहेर पडलं तर लगेच बिबट्या दिसतोय आपल्याला.
लगेच गावात दिसतोय. त्यामुळे त्या दृष्टीने पर्यटन कसं वाढेल, या भागातून ठोसेघरला रस्ता कसा जोडता येईल, तिथनं खाली उरमोडीच्या नदीला जाणारा रस्ता कसा जोडता येईल, रिंग रोड, घाटाई ते धावली, घाटाई ते रोड रस्ता, हे पर्यटनाच्या दृष्टीनं चांगल्या पद्धतीने करायचं आपल्याला आता संधी आहे. बाबा मंत्री आहेत आणि बाबांना आपण दाखवून द्यायचंय की बाबा जसं आम्ही लोकसभेत तुमच्यावर होतो, विधानसभेत तुमचं होतो, तसाच परळी भाग आहे. हाही या जिल्हा परिषद पंचायत आम्ही सर्वजण एकत्र आहे. आता बबन देवरे असतील, सगळी मंडळी आता पुढची पार्टी नाही, आता आपल्या भागाचा विकास हीच पार्टी. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला कष्ट न्याय मिळाला पाहिजे. महाराजांना मी विनंती करणार आहे, आम्ही तुमच्या पाठीशी सिंहागत उभं राहिलो. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना कुठं कुठं प्रतिबंध मिळाला पाहिजे, तर सगळ्या विषयात आमच्या लोकांना सहभागी तुम्ही करून दोन्ही महाराजांनी घेतलं पाहिजे. म्हणून हे सगळ्या मागण्या या निवडणूक विश्वास टाकलाय. आपल्या गावाचं सगळं मतदान दावली तर मिळतच, मला खात्री. दावली बूथ गेले 30 वर्ष 100% मतदान देणार गाव आहे. गेल्या वेळेला लोकसभेला फक्त एक मत विरोधात गेलं होतं, विधानसभेला एक मत होतं, त्याच्यावर गेलं नाही, ते चुकून गेलं होतं. दावलीला बांबोली असेल, तांबी असेल, दुमटी, वरची जळकेवाडी, खालची जळकेवाडी आणि दावली हे बूथ आहे दादा, बरोबर आहे ना? बांबोली एक झालं हा, मग आपणच केलं गेलं, देवरू केले वगैरे केलं. त्यामुळे हे मतदान आपल्या गावचं सगळं गाड्या बिड्या अंकुश घेऊन मुंबईवाली सगळी तुमची धावली 70 मुंबईला येणार आहे. सकाळी फोन आला, म्हणले की आम्ही आल्यावर रविवारी जाऊ, शनिवारी काय जाणार नाही, म्हणले या, ती येणार आहे ती. त्यामुळे आपल्या गावची सगळी लोक येणार, मुंबईकरांना जाण आहे, त्यांना माहिती आहे आपण गावात सुस्थितीत डांबरी रस्त्याने घरी जातोय. म्हणजे मुंबईवर एवढा वेळ लागतो याला सातारला, तेवढं सातारामधून माणूस इथे लवकर येते. त्यानंतर आपला काचा वरचा रस्ता खराब झालाय, पाणी बुडलं तर त्याला सुद्धा आता आपण 7.5 कोटी रुपये कॉन्क्रीट करणार आणले, ती त्याचं टेंडर झाले. त्यामुळे वरनं सुद्धा रस्ता आपण आहे तो सुस्थित करणार आहे. कास पाठवता घाटाच्या रस्त्याचं पूर्ण झालंय, ते मधलं 700 मीटरची सुद्धा अंकुश परवानगी आपल्याला मिळते, तेही आपण करणार आहे. एकदम सगळं जाळं विणणार आहे. पर्यटन कसं होईल, आपल्याकडं सगळी जंगली जनावर बघायला लोक कशी येतील, चांगली हॉटेल्स कशी होत्याल, या दृष्टीनं आपण चांगले विजन डोळ्यासमोर ठेवून आम्ही सर्व मंडळी एकत्र आलोय. आपण सर्वांनी साथ द्यावी. येत्या 7 तारखेला आपल्या गावचं सगळं मतदान द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.